मला कुत्र्यासारखं कपडे काढून पॅन्ट शर्ट काढून मारलं. माझी आई बाहेर होती, मला आतमध्ये त्यांच्यासमोर मारलं. परत पेपरवर सही कर बोलले. म्हणलं साहेब नाही करत, म्हणलं म- नाही करत, माझा अन्याय, माझं सोनं पैसा सगळं गेलं माझं द्या. नाही म्हणलं, खाली पाडू पाडू मला तुडू तुडू हे केलं, मारलं. नंतर
हा तरुण आहे बीडमधलाच आणि हे आपली करुण कहाणी सांगतोय, कारण गेल्या काही दिवसांपूर्वी त्याचं लग्न झालं आणि अवघ्या तेरा दिवसातच नवरीने घरातील पैसे आणि सोनं घेऊन पोबारा केला. मात्र याची तक्रार द्यायला गेल्यानंतर पोलिसांनीच या तरुणावर मारहाण करत अटक केलं. मात्र नेमकं प्रकार काय घडला? हा तरुण आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर गेल्या तीन दिवसांपासून उपोषण करत आहे. या तरुणाकडं न शासन प्रशासनाचं लक्ष न पोलिसांचं लक्ष आहे. नेमकं काय घडलं या तरुणाला किंवा तरुणाच्या आयुष्यामध्ये हे त्याच्याच तोंडून ऐकूयात.
माझं लग्न दोन हजार बावीसमध्ये नऊ डिसेंबरला बारा बारा महिन्यात नऊ डिसेंबरला लग्न झालं. त्यानंतर लग्न झालं माझं आळंदीमध्ये. आळंदीमध्ये लग्न झाल्यानंतर आम्ही बीडमध्ये आल्यानंतर मी राहत होतो आपलं शिवाजीनगरमध्ये, क आपलं त्या राष्ट्रवादी भवनसमोर. तिथं आल्याच्यानंतर अवघे तेरा दिवस संसार करा, मग तेव्हाच म्हणजे माझ्या जवळ पण आलेलं नाही ती. म्हणजे तेरा दिवसा तेराव्या दिवशी आई मी शेतामध्ये गेल्याच्यानंतर तिचा आई बाप भाऊ तिघे येऊन तिला संध्याकाळी आम्ही शेतात गेल्यानंतर ते घेऊन गेले कधी सकाळी. घेऊन गेल्यानंतर आम्ही घरी आल्यानंतर पाहत पाहिलं पाहत होतो घरी कोणीच नाही. मग ते फोन लावला तर माझ्या घरामध्ये रोख रक्कम रक्कम सत्तर हजार रुपये का कापसाची ठेवली होती आणि चार तोळे सोनं ते सर्व घे- घेऊन गेले. गेल्याच्यानंतर मग ती मग संध्याकाळी भरपूर फोन लावल्यानंतर ती बोलली आलो होतो आम्ही, ते काहीतरी तिने कारण सांगितलं, लागत होते पैसे. ठीक आहे चालतं. मग ते घेऊन गेले. अगोदर लग्नाच्या अगोदर दोन लाख रुपये दिले होते तारीख काढाय. ज्यावेळेस सुपारी फोडली त्यावेळेस मग नंतर मग नंतर फोन आला, म्हणजे दोन लाख रुपये देत असला तर आम्हाला लग्न करा मान्य आहे, नाहीतर नाही आम्हाला हे नाही. मग नंतर कॅश मागितले होते त्यांनी. मग आजोबाला विनंती केली. मग आजोबांनी होत्या चार पाच म्हशी होत्या, म्हशी विकून कॅश बाजारातून आणून विकून माझं
मात्र याची तक्रार पोलिसात केली नाही.
नंतर मग मी तीन तेरा दिवस तेरा दिवसात निघून गेल्यानंतर मग आम्ही प- पर्याय नाही. मग पोलीस स्टेशनला गेल्यानंतर चार दिवस चकरा मारल्यानंतर मग त्यांनी केस घेतली. मग चारशेचा गुन्हा दाखल केला. मग आज मी गा पोलीसवाले त्यावेळेस म्हणले तुला गाडी करावं लागेल तर आम्ही गुन्हा घेतो. ठीक आहे म्हणलं गाडी करतो. मग मी गाडी केली. मुंबईला राहत होते. मग गेल्यानंतर त्यांच्यासमोर गेलो. मग तिथून आरोपीला मग येता वेळेस तर आरोपीसमोर मला येऊन त्या आरोपीसोबत मी गाडी गेली, मला नाही गाडीत येऊन दिलं. म्हणजे तू बसनी ये, आम्ही ज्यांना गाडीत घेऊन जातो आणि तू बीडला पहिले तू ये, नाही तर आरोपींना सोडून देईन. मग आलो मग मी तिथं पोलीस स्टेशनला आरोपीसमोर मला कुत्र्यासारखं कपडे काढून पॅन्ट शर्ट काढून मारलं. माझी आई बाहेर होती, मला आतमध्ये त्यांच्यासमोर मारलं. परत पेपरवर सही कर बोलले. म्हणलं साहेब नाही करत, म्हणलं म- नाही करत, माझा अन्याय, माझं सोनं पैसा सगळं गेलं माझं द्या. नाही म्हणलं, खाली पाडू पाडू मला तुडू तुडू हे केलं, मारलं. नंतर मग आता माझी मागणी त्यांनी मारलं त्यांना निलंबित करण्यात यावं, त्यांची नोकरी घ्यायची, एवढंच माझं हे.
आता काय मागणी आहे? कोणी कोणी मारलं?
अं, परजणे, गणेश महादेव परजणे यांनी मला खूप अन्याय केला आहे. त्यानंतर मी आमरण उपोषण आता गेल्या महिन्यामध्ये कितवा महिना होता, सतरा तारखेपासून ते पंचवीस तारखेपर्यंत नऊ दिवस बेमोज आमरण उपोषण केलं. म्हणजे ए पी आय साहेबांनी येऊन अं, त्यांनी लेखी दिलं मला, तुम्हाला न्याय देऊ आम्ही, करू आम्ही कारवाई. उगा असं असंच मला मजा केली. मग आल्यानंतर कुठलंच काय कारवाई नाही. मग परत आता उपोषण करण्यासाठी बसलो आज.
या सगळ्या प्रकरणातून एकच गोष्ट पुढे येते, एकतर लग्न केलं मात्र यामध्ये मुलीने धोका दिला, त्यात पैसाही गेला, सोनंही गेलं आणि तक्रार केल्यानंतर पोलिसांनी उलट याला झोडपलं. मात्र बीड जिल्ह्यात नव्हे तर महाराष्ट्रामध्ये मुलींचा जन्मदर कमी असल्याने आज प्रत्येकजण लग्नासाठी बाहेरगावून मुली आणतात, उलट त्यांनाच हुंडा देऊन हे लग्न करतात. मात्र काही दिवसातच या मुली लंपास होतात, असे अनेक प्रकरणं आत्तापर्यंत पाहायला मिळाले आहेत. मात्र आता या तरुणाला न्याय मिळेल का हेच पाहणं गरजेचं आहे. Rohit Dikshit, Maharashtra news time, Beed.